सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात John Fernandes, Sharad Yadav, Mamata Banerjee, Nitish Kumar, Naveen Patnaik, D M K Karunanidhi हे एन डी ए सोबत होते. त्यामुळे शरद पवार यांनी विकासाच्या मुद्द्यावर एन डी एमध्ये यावं असा विचार केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी मांडला. तसेच दोन राष्ट्रवादी congress एकत्र येत असतील तर त्यांचं स्वागत आहे, मात्र शरद पवार एन डी ए सोबत येत नसतील तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत असं मतही त्यांनी काल नाशिकमध्ये नोंदवलं. दोन मार्च रोजी नाशिकमध्ये होत असलेल्या बौद्ध धम्म परिषदेच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी आढावा बैठकीसाठी रामदास आठवले नाशिकमध्ये आलेले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार एनडीएचा पाठिंबा काढणार असल्याच्या चर्चा निराधार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी त्यांनी शेतकरी हितासाठी एक रुपयात विमा योजना कायम ठेवावी, एस टी महामंडळाची भाडेवाढ सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असू नये, राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवताना मराठी विषयाला प्राधान्य द्यावं, सैफ अली खानवरील हल्ला दुर्दैवी असून कलाकारांना संरक्षण द्यावं, त्यासाठी विशेष धोरण ठरवण्याची गरज आहे. राज्यातील बिगर राजकीय विषयांवर देखील त्यांनी मत व्यक्त केलं.
वर ज्या ज्या दिवशी रात्री हल्ला झाला त्या दिवशी मी Mumbai मध्ये होतो आणि मी त्यांना दुपारी जाऊन त्यांना भेटून आलो होतो. सैफवर झालेला जो हल्ला आहे तो जो बांगला देशातला तो पैलवान आहे आणि त्या झटापटीमध्ये मला वाटतं की त्यांनी पटापट अशा पद्धतीने वार केलेले आहेत. त्याला पकडलेलं आहे, त्याची चौकशी सुरू आहे. कोणत्या कारणामुळे त्याने हल्ला केलेला आहे त्याची माहिती नक्कीच पोलिसांना मिळेल. पण ते ॲक्टिंग होती असं अजिबात नाही आहे. म्हणजे आपण जे म्हणताय ते अंगावर वार झेलण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती आणि आहे, पण त्यांच्यावर हल्ला आता झालेला आहे आणि कोणत्या कारणामुळे झालेला आहे त्याची चौकशी सुरू आहे. आणि असा एखाद्या कलाकारावर हल्ला होणं योग्य नाही असं आपलं मत आहे. आणि काही गोष्टी मी Mumbai मध्ये पाहिल्या की Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. Mumbai मध्ये उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, नॉर्थ ईस्ट आणि सगळ्याच देशातले, सगळ्याच राज्यातले लोक आपले पोट भरण्यासाठी, उद्योग करण्यासाठी Mumbai मध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळं काही ठिकाणी मनसेकडून हे थोडंसं चुकीच्या पद्धतीचं धोरण आखलं जातं आहे की त्यांनी मराठी बोललं पाहिजे. म्हणजे एक तर तुम्ही मराठी बोललं पाहिजे तर ठीक आहे, म्हणजे त्यांनी मराठी शिकावं हे ठीक आहे. आणि आता अनेक मुलं जे आहेत साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, अनेक लोक मराठी बोलतात ही. पण Mumbai सारखं शहर असं आहे की त्या ठिकाणी मराठी बोललंच पाहिजे असं ना, म्हणजे बोललं पाहिजे, पण हिंदी बोलणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे.
आणि त्यामुळं त्यांनी मराठीच बोललं पाहिजे असा आग्रह धरणं योग्य नाही आहे. आणि काय वाद झाला तो व्यक्तिगत वाद असतो. एखादा कोण उत्तर भारतीय आहे, कोण Mumbai चा आहे, तर हे काय माहिती नसतेही. कुठल्या तरी कारणावरून वाद होतो आणि मग तो वाद असा होतो की एक उत्तर भारतीय असतो आणि दुसरा मराठी असतो. तर उत्तर भारतीयांनी मराठीवर अन्याय केला अशा पद्धतीची चर्चा होते. मला वाटतं की या अँगलनी हा विषय असा एक करू नये. त्यांनी मराठी शिकलं पाहिजे, ठीक आहे, पण Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळं आणि सगळ्यांना हिंदी बोलता येते. मराठी गावातली आमची एखादी महिलाही हिंदी बोलते, त्यामुळं ही दादागिरी माणसांनी करू नये असं माझं मत आहे. मला वाटतं की बाय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर त्यांचं स्वागतच आहे. पवारसाहेब जर आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे. त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. माझी तीव्र इच्छा आहे की पवारसाहेबांनी एन डी एसोबत आलं पाहिजे. जॉर्ज फर्नांडिससारखे नेते, शरद यादव, नितीश कुमार, ममता बॅनर्जी, नवीन पटनायक, डी एम के, करुणानिधी असे अनेक नेते जे होते ते नेते एन डी एमध्ये माननीय अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये आले होते. त्यामुळं राजकारणामध्ये आपापल्या पक्षाचे विचार वेगळे असतात. की माझा पक्ष जो रिपब्लिकन पक्ष आहे तो निळा झेंडा घेऊन पुढे चाललेला आहे. माझा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आहे. bjp सोबत काय मुद्द्यावर आमचे मतभेद असू शकतील, पण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, गावाचा विकास करण्यासाठी आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती आम्ही एकत्रित आलेलो आहोत, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स म्हणून. आणि त्यामुळं मला असं वाटतं की जर दोन राष्ट्रवादी एकत्र येत असतील आणि पवारसाहेब आमच्यासोबत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. पण जर पवारसाहेब येत नसतील तर राष्ट्रवादी एकत्र होणार नाही असं माझं मत आहे. नाही, भाडं वाढवण्याच्या तयारीत आहे, कारण ते वाढणार आहे ना मला माहीत नाही आहे, पण वेळोवेळेला भाडं वाढत असतात. मी ट्रान्सपोर्ट खात्याचा मंत्री होतो मी, त्यामुळं सरकारच्या खजिन्यामध्ये काय पैसा आला पाहिजे आणि त्यासाठी काय भाडं थोडंसं वाढलं तर लोकांनी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण ते भाडं एकदम जास्त वाढू नये, लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा पद्धतीचं भाडं असावं. आणि आता ज्या तालुक्याच्या बसेस आहे तर आम्ही ट्रान्सपोर्ट मंत्री असताना सगळ्या बसेस एकदम चकाचक चांगल्या असायच्या. अलीकडे जर आपण बघितल्या तर बाहेरच्या बसेस चांगल्या असतात लांब पल्ल्याच्या, पण तालुक्यामध्ये गावागावात जाणाऱ्या बसेस अत्यंत मोडकळीस झालेली आहे. तर अशा बसेस चालवू नयेत, त्यासाठी प्रताप सरनाईक हे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे, त्यांच्याशी मी बोलणार आहे. आणि सर्वसामान्य गावातल्या माणसांनाही बस चांगली असावी यासाठी नवीन बस आणल्या पाहिजेत आणि अशा भंगारमध्ये अशा बसेस पाठवल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
आपण म्हणताय.
मला वाटतं त्याच्याबद्दल काय माहिती मला पूर्णपणे नाही आहे, पण जर एक रुपयाचा विमा असेल तर आता त्यासाठी मी नक्की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी असेल तर तो चालू राहायला हरकत नाही आहे. त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर हा निर्णय घेतला असेल तर तो एकदम बंद होऊ नये, तर त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन. आपला दिव्य कला मेला जो आहे, दिव्य कला मेला म्हणजे जे आपले दिव्यांगजन लोक आहे, अपंग लोक आहे, त्यांच्या त्यांनी तयार केलेल्या साहित्याला मार्केट मिळावं म्हणून आम्ही देशभरामध्ये अशा पद्धतीचे मेळावे घेतो आहोत. आणि शंभर स्टॉल, दोनशे स्टॉल, अडीचशे स्टॉल, तीनशे स्टॉल असे ते दिव्यांगजनांचे स्टॉल असतात आणि देशभरातल्या अनेक राज्यातून त्या ठिकाणी हे लोक येतात आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं मार्केट मिळतं. तर त्याला भेट देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे.
दरम्यान यावेळी रिपाईंचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दोन मार्च रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेला Sri Lanka, Ireland, Cambodia, Nepal, Malaysia, Taiwan, Tibet या सात देशांमधील बौद्ध भिक्खू उपस्थित राहतील. या परिषदेतून विश्वशांतीचा संदेश हा दिला जाणार आहे. तर Mumbai देशाची आर्थिक राजधानी असून देशभरातील नागरिक या ठिकाणी पोट भरण्यासाठी Mumbai स्थायिक झालेले आहेत. Mumbai त वास्तव्य करताना त्यांनी मराठी शिकायला हवं, पण सक्ती करणं चुकीचं आहे. त्यामुळे Mumbai त कोणी हिंदी बोलत असेल तर मनसेनं दादागिरी करू नये, अशा प्रकारचे विषय घेऊन मनसेनं Mumbai ला तोडू नये असे मत रामदास आठवले यांनी यावेळी मांडलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.